हे हाय हॅलो नमस्कार, मी पूजा स्वागत करते तुमचं पूजाज वर्ल्डमध्ये. आज मी रात्री जवळपास आता दहा वाजायला आले ते तेव्हा ब्लॉग चालू केला आहे. ब्लॉग चालू करण्याचं कारण म्हणजे मी आत्ता हे पा काय करते, हे करते मी वंशाची तयारी. तुम्ही म्हणत असाल आता संक्रांत झाली, सगळं झालं ना, हे तो आत्ता का वंशाची तयारी करते, त्याला कारण पण तेच आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती लेडीजचा मंथली प्रॉब्लेम असतो, त्यामुळे माझी संक्रांत ह्या वेळेला झाली नाही. त्यामुळे मग आता मी उद्या करणार आहे, कारण मला उद्या वैभवलक्ष्मीचा हळदी कुंकू पण करायचं आहे आणि उद्या उद्या पण करायचं आहे, हळदी कुंकू पण करायचं आहे. मग त्यामुळं आधी सकाळी मी वौसून येणार आहे देव देवाला आणि त्यानंतर मग संध्याकाळी हळदी कुंकू करणार आहे. तर पाहत राहा आता मी काय काय तयार करून ठेवली उद्याची ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, इथं मी वंशाची सामानाची तयारी केली आहे. वाल्या शेंगा, हरभरे, गाजर, वांग हे सगळं टाकले. अजून याच्यामध्ये गव्हाच्या ओंब्या असतात त्या टाकायच्या, ते कणीस टाकायचं आहे. हे पहा, इथं मी पेरू पण टाकून घेतलं आहे. आता हे आपण तीळ आहेत ते तीळ पण टाकून घेऊयात. हा झाला आपला वौसा तयार. आता हा मी एक साईडला ठेवून देते. हे पहा, इथं खण पण मी आधीच आणून ठेवायला लावले होते शेजारच्या ताईंना आणि खण त्यांच्याकडेच होते हे चार पाच दिवस. हे इथंच खण आणून सुतवून ठेवले ते. सुतवून ठेवणं म्हणजे हे खणाला हे धागा दिसतोय ना, हा एक मिनटं मी इकडं उजेडात दाखवते. हा खणाला धागा लावला आहे, याला आमच्याकडे खण सुतवणं असं म्हणतात. तुमच्याकडं काय म्हणतात ते मला नक्की सांगा कमेंट करून. ते कम खण पण सुतवून ठेवले ते, त्याला हळदी कुंकू लावून ठेवले. तुम्ही तर पाहिले माझी आता उद्याची तयारी झाली. आता मी झोपते आणि उद्या सकाळी काय काय तयारी अजून बाकीचे व्यवसायाला गेल्यावर काय करते काय नाही ते मी तुम्हाला उद्या दाखवते. चला तर भेटू मग उद्या, बाय. हाय हॅलो, हे पहा सकाळ झाली. मी काल रात्री अर्धा ब्लॉग केला होता चालू. आज सकाळ झाली, माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि इथे मी पूजा करायला घेतली आहे. हे पहा, पूजा करायला घेते आणि एकीकडे मी कुकर पण लावला आहे, पुरण शिजायला घातलं आहे, दाखवते तुम्हाला मी. इथं पुरण लावलं शिजायला. हे मुलांना शाळेत जायचं आहे त्यामुळे त्यांचं दूध ठेवलं तापायला, त्यांचा डबा करायचा आहे अजून. तर आता मी आता देवाची पूजा करून घेते, मुलांचा डबा वगैरे करते आणि मग तुम्हाला भेटते पुन्हा. हे पहा, इथं आपली पूजा झालेली आहे. किती छान वाटतं पहा, सकाळ सकाळ पूजा झाली तर. हे पहा, तयार झाले तर घरात कसे फुटबॉल खेळतात आहेत.
इथे मुला शाळेत गेल्याच्या नंतर मी माझं आवरून मंदिरात जाऊन ओवसून आले, ववसायला गेले होते. त्यावेळेला हे काढलेलं छोटं शूट शेजारच्या ताईंनी काढलेलं, त्यामुळे त्यांनी मोबाईल उभा धरला होता, त्यामुळं असा व्हिडिओ आला आहे. हे त्यानंतर घरी आले. हे देवीला माझी वैभवलक्ष्मीची पूजा झाली, नैवेद्य झाला आहे. खणाची देखील पूजा केली होती, पण त्याचं व्हिडिओ काढायचा राहून गेला. कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.